राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आगामी येणाऱ्या नगर परिषदेच्या निवडणुकीच्यासाठी स्टार प्रचारकांची यादी त्या ठिकाणी घोषित केली होती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे संस्थापक राज्याचे अध्यक्ष पक्षाचे आमचे सहवाचे आदरणीय वरिष्ठ नेते लाला छगन लोजबो साहेब हे त्यांच्यावरती शस्त्रक्रिया झाले असल्यामुळे उपचार घेत आहेत डॉक्टर त्यांना हा जो एक पहिला विश्रांतीचा सल्ला दिलेला आहे अशा वेळेला स्टार प्रचारकांच्या यादीमध्ये त्यांच्या प्रकृतीच्या कारणास्तवच याच्यामध्ये समावेश आलेला आहे जिल्हा परिषद महाराष्ट्रची यादी पुन्हा एक होणार आहेत भुजबळ साहेब तर आमचे केवळ राज्याचे स्टार प्रचारक नव्हेच तर देशांतील पक्षाचे ते स्टार प्रचारक आहे किंवा प्रकृती अस्वस्थतेमुळेच त्यांचं नाव त्याच्यामध्ये वैद्यकीय सल्ल्यानुसार घेण्यात आलेलं नाही त्यामुळे काही जण या संदर्भातला गैरसोबत करण्याचा प्रयत्न करतील तर तो अत्यंत चुकीचा आहे हे पुण्या का परदेशाध्यक्ष अमोल प्रमुख कुरी सुद्धा आहे की आदरणीय भुजबळ साहेब राष्ट्रीय स्तरावतीत पक्षाचे स्टार प्रचारक आहेत पक्ष आणि पक्षाचा विचारधारा जनमहारामध्ये कोसळ्यामध्ये आजवरचं त्यांचं योगदान मोठं आहेच त्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये सुद्धा प्रचंड प्रमाव राहणार कुणी या संदर्भामधला गैरसमज करू नये आमच्या प्रचारकाच्या यादीमध्ये समीर भुजबळ सुद्धा त्या ठिकाणी आहे आणि तो दिवसापूर्वी भुजबळ साहेबांच्या प्रकृती बहऱ्यासाठी सुद्धा मी जाणार होतो तो वैद्यकीय सल्ल्यानुसार ज्या वेळेला एसृतून त्यांना नॉर्मल गुरुमध्ये आणण्यात येईल दादा मी प्रभूबाईन त्या दिवशी त्यांना भेटून आले दिडी वळसे पाटील साहेब सुद्धा भेटून आले पण आमचे सर्वात आदरणीय नेते भुजबळ साहेब आहेत या संदर्भातला प्रदेशाध्यक्ष म्हणून जी माहिती आहे ती आपल्याद्वारे राज्यांतील पक्षाच्या माझ्या सर्व सहकार्यांना मी सांगू इच्छित